यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या सदरमध्ये सुभेदार रामजी मालोजी सपकाळ यांच्यावर आधारित विचारलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकसष्ट, रामजी सुभेदार यांचा जन्म कुठे झाला? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन अंबावडे, पर्याय क्रमांक तीन सातारा, पर्याय क्रमांक चार पनवेल. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक एक पुणे. प्रश्न क्रमांक एकशे बासष्ट, रामजी सुभेदार व भीमाबाई यांचे लग्न झाले तेव्हा रामजी सुभेदार कोणत्या ठिकाणी नोकरीला होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक महू येथे, पर्याय क्रमांक दोन पुणे येथे, पर्याय क्रमांक तीन पनवेल येथे, पर्याय क्रमांक चार दापोली येथे. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन पनवेल. प्रश्न क्रमांक एकशे त्रेसष्ट, रामजी सुभेदार यांचे शिक्षक होण्यासाठी लागणारे शिक्षण पुण्यातील कोणत्या शाळेत झाले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक ख्रिस्ती शाळेत, पर्याय क्रमांक दोन लष्करी शाळेत, पर्याय क्रमांक तीन इंग्रजी शाळेत, पर्याय क्रमांक चार पंतोजी शाळेत. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार पंतोजी शाळेत. प्रश्न क्रमांक एकशे चौसष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा दहाव्या वर्गात शिकत होते तेव्हा रामजी सुभेदार कुठे राहत होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक डबकचाळमध्ये, पर्याय क्रमांक दोन राजगृह दादरमध्ये, पर्याय क्रमांक तीन जयरामगडमध्ये, पर्याय क्रमांक चार पोयबावडी चाळमध्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक एक डबकचाळ.
प्रश्न क्रमांक एकशे पासष्ट, रामजी सुभेदार आपल्या कोणत्या मुलीकडून उसने पैसे किंवा दागिने आणून ते गहाण ठेवून त्यापासून पुस्तक विकत आणून ते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देत असत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक रमाबाई मालवणकर, पर्याय क्रमांक दोन मंजुळाबाई पंदिरकर, पर्याय क्रमांक तीन गंगाबाई लाखा वडेकर, पर्याय क्रमांक चार तुळसाबाई कातेकर. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार तुळसाबाई कातेकर. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी भारतीय संविधान यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकाहत्तर, भारतातील अस्पृश्यता थेट या अनुच्छेदद्वारे संपविण्यात आली आहे. आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अनुच्छेद सतरा, पर्याय क्रमांक दोन अनुच्छेद तेवीस, पर्याय क्रमांक तीन अनुच्छेद पंचवीस, पर्याय क्रमांक चार अनुच्छेद बावीस. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे बहात्तर, सार्वजनिक क्षेत्रात रोजगाराची संधी ही धर्म, जात, वंश याच्या आधारे नाकारले जाणार नसल्याचे कोणत्या अनुच्छेदद्वारे सांगण्यात आले आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अनुच्छेद बावीसद्वारे, पर्याय क्रमांक दोन अनुच्छेद तेवीसद्वारे, पर्याय क्रमांक तीन अनुच्छेद पंचवीसद्वारे, पर्याय क्रमांक चार अनुच्छेद सोळाद्वारे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे त्र्याहत्तर, भारतीय संविधानानुसार कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिले आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक समानतेचा हक्क, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्ध हक्क, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा हक्क, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा हक्क. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदनुसार सत्सद्विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रसार करण्यासाठी स्वातंत्र्य देण्यात आले आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अनुच्छेद पंचवीस, पर्याय क्रमांक दोन अनुच्छेद सतरा, पर्याय क्रमांक तीन अनुच्छेद अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार अनुच्छेद अठरा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पंच्याहत्तर, कोणत्या अनुच्छेदनुसार अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन करण्याची परवानगी दिली? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अनुच्छेद एकोणतीस, पर्याय क्रमांक दोन अनुच्छेद तीस, पर्याय क्रमांक तीन अनुच्छेद एकतीस, पर्याय क्रमांक चार अनुच्छेद बत्तीस. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या भारतीय संविधान यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरे ही दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपली अचूक उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी एकोणीस जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.